मरणाऱ्या व्यक्तीच्या तोंडात तुळशीचे पान आणि गंगाजल का टाकतात, याचे काय कारण आहे? तुळस ही लक्ष्मी मातेचे प्रतीक मानले जाते. तुळशीला दररोज जल अर्पण केल्याने जीवनातील सर्व दुःख कष्ट दूर होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. तुळशीला जल अर्पण करण्याची शुभ वेळ ही सूर्योदयापासून 2 ते 3 तासापर्यंतची मानली जाते. मात्र तुळशीला रविवारी जल अर्पण करू नये, तसेच संध्याकाळी आणि रात्री जल अर्पण करू नये किंवा स्पर्श करू नये. तुळस इतर वनस्पतीमध्ये शुभ आणि पवित्र मानल्या जाते. गुरुवारी तुळशीला जल अर्पण केल्याने स्वयं भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. रोज सकाळी आंघोळीनंतर तुळशीला जल अर्पण केल्याने जीवनातील दुर्भाग्य दूर होते. त्याचप्रमाणे गंगाजल हे सर्वात पवित्र आणि पापाचे नाश करणारे पवित्र जल आहे. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे गंगाजल हे पृथ्वी तलावरील एक अमृतच आहे, ज्याच्या सेवनाने व्यक्तीच्या शरीराचे आणि मनाचे सर्व पाप कष्ट दूर होऊन व्यक्ती पापमुक्त होतो. तर जाणून घेऊया मरणाऱ्या व्यक्तीच्या तोंडात तुळशीचे पान आणि गंगाजल का टाकतात. मृत्यू हे जीवनाचे अंतिम सत्य आहे, जे आजवर कुणालाही टाळता आले नाही. मृत्यूनंतर व्यक्तीचे विधीनुसार अंतिम संस्कार करण्याचे विधान आहे, ज्यामुळे त्या व्यक्तीच्या शरीराला मुक्ती मिळते आणि व्यक्ती एका शरीराचा त्याग करून दुसरे शरीर धारण करू शकतो. त्याचप्रकारे त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो, तेव्हा त्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते. मृत्यूसमयी व्यक्तीच्या तोंडात गंगाजल टाकणे शुभ मानले जाते, कारण गंगाजल हे कधीच खराब होत नाही आणि त्याचा नाशही होत नाही. त्यामुळे मृत्यूसमयी गंगाजलाचे काही थेंबच मृत्यूनंतर त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त करून देतात. मृत्यूसमयी व्यक्तीच्या तोंडात गंगाजल टाकल्याने त्याला कितीतरी पटीने शारीरिक कष्टांपासून मुक्ती मिळते आणि त्याचा मृत्यू हा कष्टदायक होत नाही. मृत्यूसमयी व्यक्तीच्या तोंडात तुळशीचे पान ठेवले तर मरणाऱ्या व्यक्तीच्या आत्म्याला भगवंताचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि शारीरिक मोहमायापासून मुक्ती मिळते. तसेच शरीराचे सर्व कष्ट दूर होऊन आत्मा सर्व बंधनातून मुक्त होतो. म्हणून मोक्षप्राप्तीसाठी तुळशीचे पान आणि गंगाजल हे मृत्यूसमयी तोंडात टाकतात.